Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पक्षानं दिलेला उमेदवार त्यांना पुन्हा मान्य होईना आणि पक्षाच्या विरोधात त्यांनी बोलायला चालू केलं. खरं तर ही समविचारी माणसं यांच्यासारख्या विचाराचीच काय असली तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा मला वाटत नाही की यांच्याशिवाय कुणी असा अशा विचाराचा माणूस आपल्यासमोर येईल. त्यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली की हे आताताईपणा करायला चालू करतात. सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं 400 पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो, अशा माणसाची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडं मागणी करणार आहे की संध्याकाळी 6 नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं. पक्षानं दिलेला उमेदवार त्यांना पुन्हा मान्य होईना आणि पक्षाच्या विरोधात त्यांनी बोलायला चालू केलं. खरं तर रेल्वे, ड्रायपोर्ट, नॅशनल हायवे, विमानतळ हे प्रश्न त्यांनी उपस्थित केले. मला तुम्हाला सांगायचं की ते म्हटले सांगलीच्या आपल्या रेल्वे स्टेशनला त्यांनी पत्रा तरी मारलाय का? माझं मत असं आहे की अलीकडच्या काळामध्ये जगताप साहेब रेल्वेने प्रवास करत नाहीत. त्यांना तुम्ही विनंती करा, आम्ही येतो, आपण सोबत त्यांना घेऊन सांगलीच्या रेल्वे स्टेशनला जाऊ. पत्रा नसेल तर तुम्ही मग ते पावसात भिजतायत का उन्हात तळपतायत हे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या लक्षात येईल. त्याचबरोबर परवा तुम्हा सर्वांच्या साक्षीनं या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींनी जवळजवळ 23-24 कोटीचा निधी आपल्या सांगलीच्या रेल्वे स्टेशनला दिलाय. त्याचंही काम अतिशय चांगल्या पद्धतीने आता चालू होतंय. हायवेच्या बाबतीत सांगायचं झालं तर कितीतरी कामं या जत मतदारसंघातून हे हायवे गेलेले आहेत, त्याचा मी लेखाजोखा सगळे कागदपत्रे आकडेवारीनिशी आणलेली आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तेही मी देतो. त्यानंतर त्यांचं मत आहे की ड्रायपोर्ट, आता ड्रायपोर्ट रांजणीला करण्यासाठी प्रयत्न खासदार संजय काकांनी केले, त्याचे पत्रव्यवहार माझ्याबरोबर आणलेले आहेत. पण त्यामध्ये मला आता अशी शंका येते की हे आस्तिनीतले निखारे म्हणून ज्याचा शब्द आहे अशा पद्धतीने जगताप साहेबासारख्या माणसांनीच मला वाटतं की तिथल्या लोकांना उठवून बसवून लोकांचा विकास होऊ नये यासाठी काही लोकांना उठवून बसवायचं, विरोध करायचा. आता तो तिथला विषय संपून आपण सलगर या ठिकाणी ड्रायपोर्टसाठी जागा बघितली होती, तिथेही अशा पद्धतीचंच कृत्य घडलंय. मग ह्याच्या पाठीमागं कोण कोण आहे आता जगताप साहेबासारख्यांच्या तोंडातून येईल थोड्या दिवसात. त्याच्याबरोबर ते म्हणतात की समविचारी लोकांना सोबत घेऊन आम्ही आमचा निर्णय जाहीर करू. मला असं वाटतं की समविचारी माणसं यांच्यासारख्या विचाराचीच काय असली तर भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारा मला वाटत नाही की यांच्याशिवाय कुणी असा अशा विचाराचा माणूस आपल्यासमोर येईल. येत्या 8 दिवसामध्ये तुमच्या लक्षात येईल भारतीय जनता पार्टी एकसंघपणे काम करणारी पार्टी आहे. जिल्ह्यामध्ये एक हातात हात घालून खासदार संजय काकांच्या विक्रमी मताने निवडून येण्यासाठी ते काम करतील.
दादाबापूंचा वारसा त्यांना आता का आठवायला लागलाय मला माहीत नाही, कारण दादाबापूंचं राजकारण त्यांनी स्वतः जवळनं बघितले, त्या काळात त्यांनी कुणाची तरी तळी उचलायचंच काम केले. पण आता त्यांना वाटायला लागले की बाबा बापू चांगले होते, दादा चांगले होते, का वाटतंय हे माहीत नाही. दुसरा विषय त्यांनी एक मांडला की संजय काकांची जयंत पाटील साहेब व विश्वजित कदम साहेब यांच्याबरोबर सेटलमेंट आहे का? आता मी संजय काकांचा किंवा भारतीय जनता पार्टीचा उपाध्यक्ष या नात्याने मी सांगेन की असली कोणतीही गोष्ट नाही. काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे स्वतंत्र पक्ष आहेत, त्यांची विचारधारा वेगळे, त्यांचे नेते वेगळे आहेत, त्यांचं काम वेगळं आहे. मग असं विलासराव जगतापांना असं का वाटावं? मला वाटतं की त्यांच्याकडे बहुतेक काँग्रेसचं विरोधी आमदार, काँग्रेसचे ते स्वतः विरोधी आमदार आहेत, ते म्हणजे काँग्रेसचा आमदार हा त्यांच्या विरोधातला आहे, पण ते काँग्रेसचे प्रवक्ते झाल्यासारखं का बोलतायत हे काय कळायला आता सध्या तरी वाव नाही. जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत विचारलेल्या प्रश्नाला विश्वजित कदम साहेबांच्या, हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल त्यांचे त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा जयंत पाटील साहेब असतील, विश्वजित कदम साहेब असतील, ते उत्तर देतील. पण काकांच्या बाबतीत त्यांनी प्रश्न उपस्थित केला म्हणून भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष नात्याने आम्ही तुम्हाला उत्तर देतो की असा कोणताही प्रकार या जिल्ह्यामध्ये नाही. हे सगळ्या पक्षाच्या लोकांच्यावर टीका करतात. पाठीमागच्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल, तुमच्याकडे रेकॉर्ड असतं, आज यांना विश्वजित कदम साहेबांनी जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत हे बोलत असताना पतंगराव कदम साहेब कसे चांगले होते हे सांगतात, पण पतंगराव कदम साहेबांच्यावर यांनी केलेली टीका आपल्याकडे आहेत, आपण सांगावं, दाखवलं जनतेला तर अतिशय बरं होईल. दुसरी महत्त्वाची बाब, आज हे जसं खासदार संजय काकांचं तिकीट बदला, आम्ही असं करू तसं करू अशा पद्धतीची भूमिका, यांची भूमिका ही सातत्यानं असते. यांच्या मनाविरुद्ध एखादी गोष्ट घडली की हे आताताईपणा करायला चालू करतात. त्या पद्धतीने हा कालचा त्यांचा केविलवाना प्रयत्न आहे. असाच प्रयत्न त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे जतच्या विधानसभा प्रमुखाचं नेमणूक झाली भारतीय जनता पार्टीकडून रवी तमगोंडा यांची, त्यावेळी त्यांची नेमणूक रद्द करावी असाच त्यांनी थैथयाट केलेला होता. मला वाटतं की त्याला कुठं पक्ष दाद देत नाही. या सगळ्या ह्याच्यामध्ये असा विचार केला तर आम्हाला असं सर्वांना वाटतं आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष या नात्याने आम्ही दोघंही तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की असं काम करणाऱ्या माणसाला की जो पक्षाच्या उमेदवार, पक्षामध्ये उमेदवारी मागणं, उमेदवारीसाठी प्रयत्न करणं हे कुणाचं गैर नाही, पण एक वेळ उमेदवारी फायनल झाल्यानंतर आपल्या पार्टीच्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये आपण उठावं आणि नको ते नाही तसले कारण नसतानाचे आरोप करावेत की ज्याला कसलाही आधार नाही अशा पद्धतीचे आरोप करावेत, ही गोष्ट मला वाटते जगताप साहेबांना शोभनीय नाही. त्यांनी ही गोष्ट इथून पुढच्या काळामध्ये बंद करावी, नसेल तर त्यांना इथून पुढच्या काळामध्ये आम्ही जशास तसं उत्तर देऊच. पण आज आम्ही तुमच्या साक्षीनं सांगतोय की मी आणि अरविंद भाऊ आम्ही आमच्या लेटर पॅडवर आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय निशिकांत दादा आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांना आम्ही यांची पक्षातून हकालपट्टी करावी. सन्माननीय विलासराव जगताप साहेबांची भारतीय जनता पार्टीतून जो माणूस मोदीजींचं 400 पारचं धोरण असताना पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात गरळ ओकतो अशा माणसाची हकालपट्टी करावी अशा पद्धतीची आम्ही पक्षाध्यक्षांच्याकडं मागणी करणार आहे. दुसरा विषय राहतो, ते म्हणतात की संजय काकांनी पाठीमागच्या विधानसभेला 2019च्या विधानसभेला विरोध उमेदवार म्हणजे आपले सावंत साहेबांना मदत केली. माझं तुम्हाला एक सांगणं आहे, तुम्ही आकडेवारी घेणारी माणसं आहे की यामध्ये 2019ला काकांना जतमध्ये लीड मिळालं 46,103 मताचं आणि त्यानंतर 6 महिन्यामध्ये जगताप साहेबांचं इलेक्शन झालं विधानसभेचं. मला वाटतंय की त्यावेळेस त्यांचा पराभव 35,000 झाला. जर 35 आणि 46 ह्याचा जर विषय काढला तर जवळजवळ 80-81 हजाराचा फरक एकाच विधानसभा मतदारसंघामध्ये पडतो. माझं मत असं आहे की जगताप साहेबांना जर वाटत असेल की खासदार संजय काकांनी गद्दारी केली तर त्यांनी एक असा मेसेज दाखवावा, एक असा फोन कॉल दाखवावा की खासदार संजय काकांनी आपल्या सावंत साहेबांना विक्रमदादांना मतदान करा म्हणून सांगितलं, अशा पद्धतीचा एक तरी त्यांनी मेसेज दाखवावा. मग त्यांनी गद्दारी केली का? यांच्या तुम्हाला माहितीसाठी सांगतो, त्यांचा आता वय झालंय, या वयाच्या मानानं त्यांचा तोल जातोय आणि त्यामुळं ते लोकांच्यावर अशा पद्धतीने आरोप करतात. त्यांना जर भेटायला गेलं तर तुम्हाला सांगतो, तुम्ही आता तुमचे प्रतिनिधी सगळ्यांची तालुका लेवलला आहेत, तुम्ही माहिती घ्या की संध्याकाळी 6 नंतर त्यांना भेटणाऱ्या माणसाचं काही खरं नसतं आणि दुपारी 11 वाजेपर्यंत त्यांना कुणी भेटू नये अशीच परिस्थिती त्यांची आहे. त्यामुळे त्यांच्या या केलेल्या जास्ती टीकेला आम्ही काही महत्त्व देत नाही.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.